मागे परतून पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माये बाळ हुर हुर पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका तळमळी, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठतमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. समचरण सरजं सांद्रलीलाबुधामं जगर्निहित पाणी मंडन मंडनानं तरुण तुलसी माला कंधरं कंजं नेत्रं सदैव धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दया, करुणा करा दयाळा, तुमच्या करुणा करा दया, करुणा करा दयाळा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या. आत्मरूप गणे सुस्मरण, सकळ विद्यांचे अधिकरण, ते जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु जगदवंदित तुकोबारायांचा आहे. तुकोबारायांनी या अभंगाच्या माध्यमातून पृथ्वी तलावर जन्माला आलेल्या मनुष्याला सांगतात की बाबा, कन्या सासुऱ्याशी जाय याचा अर्थ एखाद्या मुलीनं आपल्या मालकाच्या घरी जावं आणि त्या मुलीला, अगोदरच्या काळातली कहाणी आहे, दुःख सहन होत नव्हतं माग मागच्या काळामध्ये. जवळजवळ आता तुकोबारायांच्या जीवनातली कथा म्हणजे मला वाटते चारशे वर्षाच्या अगोदरची ही कथा आहे महाराज. त्या काळामध्ये खूप महिलांना त्रास होत होता, व्हायचा. आणि नवीन लग्न झाल्यानंतर ती मुलगी आपल्या सासरी जायसाठी निघाल्यानंतर आता आई वडील पाठवायला जातातच, हे सर्वांना माहीतच आहे. कालांतराने ती थोडं अंतरावर गेली, पुन्हा मागं परतून पाहायची आणि आपल्या आईला, आपल्या वडिलाला परत परत ती पुढं जायची आणि पुन्हा परत फिरून बघायची. असं डोळ्याला दिसेपर्यंत ती पर मागे फिरूनच बघायची महाराज. म्हणजे वास्तविक पाहता कसं आहे, म्हणजे मुलींच्या जीवनामध्ये किती दुःख होतं हे दृष्टांत तुकोबारायांनी मुलीचा दृष्टांत वापरून ज्या अर्थी भगवंताची माझी भेट होणार नाही ते माझ्या जीवनामध्ये किती दुःख आहे ते दुःख म्हणजे एका मुलीच्या माध्यमातून तुकोबाराय वर्णन करून आपल्याला सांगतात बाबा.
वास्तविक पाहता अनेक वर्षापासून थोडासा माझा परिचय सांगतो. हा संदर्भ झाला, तुम्हाला स्पष्टीकरण आणि अर्थ अशा या तीन स्टेपमध्ये मी थोडासा चिंतन करण्याचा प्रयत्न करतो. कारण आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, तुमच्याच गावातला मी एक व्यक्ती आहे, नवीन काही सांगायचं नाही महाराज परिचय. आता आमचे नाईक साहेब गायनाचार्य, सुंदर असं मला आनंद वाटलं. मग आमचे माऊली महाराज बिजलगावकर, त्यांना साथ केली महाराज, तेही मला आनंद वाटलं. आणि इकडे आता आमचे रमेश बुवा, मृदंगाचार्य आमचे बालाजीराव चलो, सुंदर असं महाराज मेहनत केली त्यांनी. आळंदी क्षेत्राच्या ठिकाणी खूप मेहनत केली. आता त्यांची मेहनत आपल्याला काही समजत नाही, कारण त्यांचं त्यांनाच माहित आहे. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही महाराज. तसं आता आपण सर्व शेजारीच आहोत, तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदी. मी नवीन आहे बरं काय, माझा काही जीवन प्रवास जास्तीचा नाही, मी नवीन नवीन आता प्रगतीपथावर येण्याचा प्रयत्न करत आहे, बाकी काही नाही. पण वास्तविक अनेक वर्षापासून चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, आमचे हंगरग्याचे लक्ष्मण महाराज, त्यांचं काहीतरी खूप मोठं आशीर्वाद आहे महाराज. आमचे ते गुरु आहेत. अहो आमचं गाव पहिले वारकरी नव्हतं, पण आता त्यांच्या आशीर्वादाने ते वारकरी झाले बरेचसे लोक. हेही पुण्य त्यांच्या नावाने सुद्धा पन्नास टक्के जमा आहे महाराज. ते दोन्ही डोळ्यांनी नेत्रहीन म्हणजे आंधळे असून सुद्धा खूप ज्ञान होतं महाराज त्यांच्याकडे. आमच्याकडे डोळे असून ज्ञान नाही, आमच्याकडे आमच्याकडे डोळे असून ज्ञान नाही, पण त्यांना डोळे नसून ज्ञान होतं, म्हणून ते डोळस होते म्हणावं लागतं. आम्हीच आहोत आंधळे म्हणावं लागतं महाराज. परमार्थामध्ये, परमार्थाच्या जीवनामध्ये आम्ही आंधळे आहोत. त्यांचा एक आशीर्वाद आहे आमच्या गावाला. एवढा वैभव चांगलं महाराज अनेक वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह हे चालतो महाराज, हे नामयज्ञ आहे. आता मी प्रवचनामध्येही सांगितलं महाराज, सहज सहज विषय लागला, मी सहज ज्ञानेश्वरी उघडायला आणि ती ओवी मी काही साहस करून कोणती ओवी निवडले नाही, सहज विषय होऊन गेला. पण वास्तविक पाहता कसं आहे महाराज, जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये हे कन्या सासुरेशी जाय असं किती दुःख त्या मुलीला त्या काळामध्ये व्हायचं महाराज, ते आज तुकोबाराय आपल्याला सांगू लागले. कारण अगोदरचं कसं होतं, काही वाहनाची सुविधा नव्हती, फक्त विवाह झाला की पायी चालत जायचं. एखाद्या जर कोणी श्रीमंत असेल तर त्यांच्याकडे बसण्यासाठी घोडा असायचा किंवा बैलगाडी वगैरे असं श्रीमंत असतील तर महाराज असं असायची वाहन, म्हणजे ते वाहनाची सुविधा म्हणजे घोडा, गाडी, बैलगाडी असे हे उदाहरण. पण साध्यातलं साधं जर कोणी गरीब जर व्यक्ती असेल पायी चालायचं महाराज. हे का सांगतात तुकोबाराय, हे पायी चालण्याचा प्रसंग सांगतात महाराज. का? भगवंताची आणि माझी जर भेट होत नसेल तर त्या मुलीच्या जीवनामध्ये जेवढा दुःख व्हायचा त्या काळात तेवढं दुःख माझ्या जीवनामध्ये व्हायचं, असं हे तुकोबाराय अभंगातून पटवून सांगू लागले महाराज. का? कन्या सासुऱ्यासी जाये. अहो सासू, सासरच्या ठिकाणी सासू कशी असायची तुम्हाला थोडस मी व लहानसं उदाहरण देतो. सासू म्हणजे सासूच होती महाराज. सुनाची जर चूक नसेल तरी चूक काढायची, चूक असेल तर चूक काढायचीच, पण नसेल तर सुद्धा चूक काढायची महाराज. अगोदरची सासू बरं काय, आता नाही, आता खूप बदल झालेला आहे नाईक साहेब, खूप बदल झालाय आता. माऊली महाराजला माहित आहे किती बदल झालाय माऊली महाराज. अहो सून म्हणजे आता सासू झाली आहे. अगोदरचे सासू म्हणजे सासू होती महाराज. बघा, शेजारीन बाई एक आली आणि ताक मागायला गेली. आता त्या काळामध्ये समजा ताक मागायला गेली असताना त्या घरची सासूबाई बाहेर गेली होती. बाहेर म्हणजे ती दुसऱ्या शेजाऱ्याच्या घरी गेली. तेवढ्यामध्ये ही शेजारीन ताक मागायला गेली. गेल्यानंतर ती आपली सासूबाई नाही, आपण द्यायचं कसं, द्यायचं कसं म्हणल्यावर अगोदर घरी नव्हतंच महाराज, संपलं होतं, सर्व जेवण केले असतील किंवा कोणाला दिले असतील काय तर संपलं होतं. परंतु योगायोगानं ती नव्हतं ताक म्हणून ती सांगितली, आत्याबाई आज ताक लवकर संपला म्हणल्याबरोबर ती शेजारी फिरून मागं गेली तिच्या घरी. जात असताना वाटेमध्ये आता ह्या सोनबाईची सासूबाई भेटली. अगं ठकी कुठे गेलीस? ती म्हणली तुमच्याच घरी गेले होते. गेले असताना मग काय झालं? काय नाही, तुमच्या सुनबाईनं मला ताक नाही म्हणून सांगितले. ही कोण नाही म्हणणार का, चल म्हणली. झालं मला सासू.
ती कोण नाही म्हणणार, चल म्हणल्याबरोबर महाराज निघाली ती. परत मागे नेलं. आता हिला आशा वाटली की बाबा खरंच सासूबाई नाहीत म्हणून ती ताक दिली नसेल, आता आपल्याला ताक भेटते. हे हिला थोडा आनंद निर्माण झाला. आनंद निर्माण झाला महाराज, गेली घराजवळ. म्हणली आता हिनं जाऊन बघितली सासूबाई, तिला तर माहीतच होतं ताक आहे किंवा नाही. पण ही म्हणली थोडं फिरल्यासारखं गेली घरात, म्हणली बाई अगं ताक संपलं की. आता हिची निराशा कशी झाली असेल महाराज, आता परत आलेल्या बाईची निराशा झाली असेल की नाही वर. मग ती म्हणाली अगोदर सोनबाईनं सांगितली होती ते खरं होतं, पुन्हा ही परत घेऊन गेली बोलून, मग आणि नाही म्हणते, काय गंमत आहे. असं म्हणजे सासूचा अधिकार कसा होता, जरी वस्तू नाही नसली तरी नाही म्हणाल तर सुद्धा ते नाही म्हणण्यासाठी अधिकार नव्हता महाराज, इतका त्रास असायचा असायचा महाराज असा त्रास. म्हणून तुकोबारायांनी त्या काळातली कथा सांगितली की बाबा असा त्रास असायचा म्हणून ते मुली जात असताना खूप दुःख करायचे महाराज, डोळे भरून पाणी आणायचे आणि परत परत आपल्या आई वडिलांना फिरून पाहायचे जात असताना, असा त्रास व्हायचा म्हणून. अहो एक एक सासू इतके विचित्र असतात महाराज. आता बघा, ज्वारी दळून आणण्यासाठी जर दुरुस्त करायचं असेल त्या ज्वारीमध्ये खडे नसले तर एक एक सासू खडे टाकून ठेवायची आणि पुन्हा त्या सुनेला सांगायचे ते काय ज्वारी दुरुस्त कर म्हणून सांगायचे. एवढा विचित्र काळ होता महाराज मागचा. आता खूप सुविधा झाली. काही कारण नसताना कारण लावायचं महाराज. असं त्या मुलींच्या त्या काळामध्ये एवढं दुःख निर्माण व्हायचं, ते दुःख आज तुकोबाराय सांगू लागले की बाबा जर माझ्या जीवनामध्ये जर माझ्या भगवंताची जर भेटी होत नसेल तर ज्या अर्थी त्या मुलीला एवढा दुःख झाला तेवढाच दुःख माझ्या जीवनात सुद्धा दुःख झाला. कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतो पाहे. अहो सासरला जात असताना महाराज वेळोवेळी ती पाहायची. का पाहायची? कारण तिच्या जीवनामध्ये आपल्याला खूप मोठं दुःख होणार आहे आणि कसा काळ काय येणार आपल्या जीवनामध्ये, ते असं तिला व्यथा वाटायची महाराज, म्हणून ती परत परत मागं वळून पाहायची. त्या न्यायाप्रमाणे जगद्गुरु तुकोबारायन सुद्धा म्हणले की बाबा माझ्या जीवनामध्ये जर माझ्या देवाची जर भेटी होत नसेल तर हे सुद्धा माझ्या जीवनामध्ये असंच दुःख आता हे तुकोबारायांच्या जीवनातला आपण प्रसंग पाहिलो. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा अशाच एका पक्षाला म्हणले, बाबा माझ्या पांडुरंगाची भीती होईल का रे? ते पक्षी महाराज, तर बघा ज्योतिष थोडस सांगू का तुम्हाला, आपण बऱ्याच शिकलेल्या लोकांनी काय करतो, अंधश्रद्धा मानतो. अहो कुठं पक्षी कुठं शक शुभ शकून सांगतो का? निश्चित आहे महाराज, शुभ शकून हे निश्चित आहे, खरं आहे. कुणाला जर त्याची सहानुभूती जर पाहायचं असेल तर थोड्याशा मी शुभ आणि अशुभ यातला थोडासा फरक सांगतो. माऊली ज्ञानोबाराय एका कावळ्याला प्रश्न करू लागले, म्हणले कावळे दादा माझ्या पांडुरंगाची भेटी होईल का रे बाबा? पैल तो गे काऊ कोकता है शकुन के माये सांगता है, पैल तो गे काऊ कोकता है. पैल तो गे काऊ कोकता है शकुन के माये सांगता है, पैल तो गे काऊ कोकता है. उड रे उड रे काऊ तुझ सोन्याने मडवीन पाहू, उड रे उड रे काऊ तुझ सोन्याने मडवीन पाहू, पाहून पंढरी राहू घरा येते. पैल तो गे काऊ कोकता है शकुन के माये, पैल तो गे काऊ कोकता है.
पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडविन पाऊ, पाहुणे पंढरी राव घरात येती. माऊली ज्ञानोबरायांनी त्यांच्या जीवनातली कथा सांगितली महाराज. म्हणले कावळ्याला, कावळे दादा माझ्या पांडुरंगाची कधी भेट होईल सांग बरं म्हणले. अहो महाराज, कावळ्याला काय कळत असेल बरं? कावळ्याला कळालं एवढं महाराज आज आपल्याला सोडून आज कोणाला कळत नाही. कावळा असा प्राणी आहे, कावळ्याच्या एका वस्तूपासून सोन्याची सुद्धा निरीक्षण करता येते महाराज. माऊली महाराज, सोनं पाहता येते जमिनीतलं कावळ्याच्या एका वस्तूपासून. मी नाव सांगत नाही, एवढा कावळा हुशार आहे आणि श्रेष्ठ आहे. म्हणून माऊली ज्ञानोबराय म्हणले, बाबा कावळे दादा माझ्या पांडुरंगाची भेटी होईल का सांग बरं दादा. अरे दादा म्हणले, तुझे मी सोन्याने पाय पाय मढितो म्हणले, सोन्याने, पण मला निश्चित सांग निरोप म्हणले, शकून शकून सांग म्हणले दादा, माझ्या जीवनामध्ये माझ्या भगवंताची माझ्या पांडुरंगाची भेटी होण्यासाठी तो शकून सांग दादा. कोणी म्हणलं? माऊली ज्ञानोबरायने. आणि एवढंच नव्हे तर म्हणले दादा तुला दही भाताची सुद्धा उंडी देतो रे, दही भाताची उंडी देतो तुला खायला बरं काय. आता हे पाय तुझे मी सोन्याने जर मडिलो तर तुझ्या पोटाची उपजीविका भागणार नाही, पण तुला आता दही भाताची उंडी देतो. दही भाताची दही भाताची उंडी दिल्यानंतर काय होईल महाराज, तुझं पोट भरेल म्हणले दादा, तू समाधान होशील. मग आता तरी सांग ना माझ्या पांडुरंगाची भेटी. अहो महाराज, एवढ्यावरही थांबले नाहीत माऊली ज्ञानोबारायांनी, याच्याही पुढे म्हणले, दुधे भरुनी वाटी लावीन तुझे ओटी, सत्य सांगे गोठी भेटो येईल काही. म्हणले दादा अरे तुला दही भाताची उंडी दिलो, एवढ्यावरही तू जर समाधान नसशील तर तुला काय दुधाची वाटी भरून देतो म्हणले, दुधाची वाटी तू पिऊन तृप्त होशील, झाल्यानंतर तर सांगशील की नाही माझ्या पांडुरंगाची भेटी.
महाराज खूप प्रेमाने विनंती करू लागले माझ्या कावळे दादाला. म्हणले कावळे दादा, तुला जर कोणी दुसरा कोणी मानत नसेल तर मी स्वतः मानतो म्हणले माऊली ज्ञानोबारायाने. आणि म्हणले बाबा तुला दुधाची वाटी देतो आणि माझ्या पांडुरंगाची भेटी सांग म्हणले. आणि महाराज एवढ्यावर सुद्धा समाधान झालं नाही, याच्या पुढे म्हणले आंबे या डहाळी फळे चुंबी रसाळी आधीची हे काळी शकून सांगे. म्हणले दादा तुला आम्ही काय करतो, आंब्याचे डहाळे देतो म्हणले. आता डहाळ्याला आंबे लागतात बघा आता, मग ते देतो म्हणले खायला तुला. एवढं खाऊन तर सांग की माझ्या पांडुरंगाची भेटी कधी होणार आहे ते सांग. अहो हे सगळं समजण्यासाठी काय करावं लागतं महाराज? हे सगळं समजण्यासाठी ज्ञानदेव म्हणे जाणे जे खुणे भेटती पंढरी राणे घरा काही येती. पैल तो गे काऊ कोकता हे शकून गे माये सांगता हे, पैल तो गे काऊ कोकता हे. अहो महाराज, ह्या सगळ्या खुणा जाणून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागतंय? भगवंताला शरण जावं लागतं महाराज. भगवंताला शरण जाऊन या सगळं हे सगळं जे शकून आहे, शुभ शकून आहे महाराज, हे माऊली ज्ञानोबारायांनी त्यांच्या जीवनातला प्रसंग कावळे दादाकडून त्यांनी हे सगळं म्हणले दादा आता सुद्धा आहे महाराज, कावळा जर एखाद्याच्या घरी जाऊन जर ओरडायला सुरू केला, काव काव जर करू लागला महाराज, तर बघा लोक म्हणते अरे दादा कुण्या पाहुण्याला बोलायला लागलास तू. आता सुद्धा म्हणते महाराज खरं आहे. ज्ञानदेव म्हणे जाणी जे खुने भेटती पंढरी राणे घरा येती. म्हणले दादा माझ्या घरी कधी येतील पांडुरंगाने, माझ्या भगवंताची भेटी कधी होईल? हे असं तुकोबारायांच्या सुद्धा जीवनामध्ये जे झालं महाराज, ते माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा स्पष्ट करून सांगतात, हे स्पष्ट करून सांगतात. कारण कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतुनी पाहे तै
कैसे झाले माझ्या जीवा, कैसे झाले माझ्या जीवा,
विठ्ठल विठ्ठल.
सांगा चाल.